तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, नितेश बुंधेच्या चॅनलवर माझी राणी हे गाणं आलेलं आहे आणि त्या गाण्याची शूटिंग कशी झाली अ, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
कधी येणार आहे काय येणार आहे काय ते असं आता आता बघ राई, बघ मयुराला बघ, असं हाय कर असं. जा मयुरा, जा, उभी राहा, उभी राहा आता. जा जाऊ. हा, थोडासा पुढे, इकडे इकडे बघ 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 राहायला, उभा राहा, उभा राहा. हा. चला निघून जा, निघून जा, निघून जा. हा, जा, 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 जा. बघा जरा तिकडं. Seven go. Seven go.
हे.
आणि खूपच आनंद झालेला आम्हाला शूट पाहण्यासाठी.
आपण इकडे गेलो ना.
काय केलं मला आणि तोच वरती घे, तेच कंटिन्यू कर. One two two three four five six seven eight.
तू हात आता
इथे बघितलं की
मग परत सेम ना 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 मग फाय सिक्स सेवन आता सेम जायचं तिकडे. पहिला जसं केला तुझा same. One two three four my side five six बस एवढंच करायचं. तुम्ही या साईड निघशील हा, right side. Five six seven go. टा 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 ना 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 चेन ना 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 सेम टा ना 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 ना. चल एकदा वापस. ना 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 ना.
हा, मी ते अपोजिट फिरते. तुम्ही तू कुठून फिरते पाहिजे?
Five six seven eight one two three four.
One two
राणी तुला काय काय देऊ, पैंजण घेऊ का कंगन देऊ?
आगे.
Five six seven go.
नाही धोका देणार मी देन ग साथ, हाय खरी पोरी माझी मर्दाची जात. तुझ्याशिवाय आता नाही कर्म, जिथं तिथं नाग मी तुझ दिस.
चालत चालत मैतरणी संग ओढा कोणा.
Six seven go.
नाही धोका देणार मी देन ग साथ, हाय खरी पोरी माझी मर्दाची जात. तुझ्याशिवाय आता नाही कर्म, जिथं तिथं नाग मी.
Six seven go.
चालत चालत मैतरणी संग ओढा कोणाचा तू विचार कर, लाजत लाजत नाव तुझं सांग.
बस तुम्हाला घेऊन येतो ना.
ओढा कोणाचा तू विचार कर,
या पुढे ये. Five six seven go. Seven go. थांब थांब. पाडा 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 पाडा, तुम्ही पाडा, वर पाडा, वर पाडा, वर पाडत राहा, पाडत राहा, पाडत राहा, पाडत राहा. टर्न. स्माइल दे ना. फाय सिक्स सेवन लांब. फिर ये टर्न फिर रा. Five six seven go. One two three four five six.
केलं काम. आम्ही असा हात देऊ का तुम्हाला राई मयूर, हात द्यायचा आहे, आम्ही जातील हा. मग नितेदा लिपसिंग करत करत पुढं पुढं आला ना, पुढं पुढे येईल हा. मग केला ना लाल ड्रेस का, मग तो चष्मा आहे ना तसं कर चष्मा घेऊ, मग तो चष्मा तुला असा असा आहे ना, असं दाखव ना चष्मा, असा चष्मा घ्यायचा आहे आणि एक राऊंड मारून डायरेक्ट असा घालायचा ना, चल बाय, असं करायचं, हा, चल सेवन गो, चल घे चष्मा.
आता नितेश पायलला पूर्ण गावामध्ये शोधतो असा सीन आहे आणि त्याचे शूट सध्या करायला लावले. व्हिडिओग्राफर अज्जू जाधव एडिटर आहेत आणि दुसऱ्या बाजूला नितेश स्वतः आपल्याला पाहायला मिळतो. तो पायलला शोधतो सगळ्या गावामध्ये.
चल जा नितेश, जा स्लो स्लो. हा हा विचारा, हा विचारा त्याला काय का आला. हा जा, थकत थकत स्लो स्लो जा आता धावत.